Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आणि माझा मित्र आलो इथे किल्ले पन्हाळगडावर. तर कारण एक काम आहे, म्हणजे आमचं जे स्वच्छताचं मोहीमसाठी आम्हाला लागणार होतं ते परवाना, त्याच्यासाठी मी आणि माझा मित्र परवानासाठी आलो आहे. तसंच पूर्ण जरा किल्ला जरा फिरून पाहणार आहोत. श्री शिवा काशीद व श्री बाजीप्रभू देशपांडे यांना वंदन करून आम्ही मी आणि माझा मित्र पुढे निघालो. आणि जे काही परवान्याचं प्रोसेस आहे ते पूर्ण म्हणजे झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आता जरा फिरून यायचं असं निर्णय घेतलं आहे. आणि हे बघा पूर्ण सह्याद्रीचं एकदम कसं पर्वतरांगा आणि हे ते दिसत आहेत आणि एकदम वारा खतरनाक सुटले. आणि हे दरी बघा किती खाली आहे. आणि जर वर बघून ह्याला म्हणतात सब्जा कोटी असं म्हणतात ह्याला. आणि हे किल्ल्याचं म्हणजे दिसायला म्हणजे एक नंबर खतरनाक आहे. जर वर जाऊन येऊ चला.
नक्षीकाम ते बघ कसं खतरनाक केलं बघ. लवकर.
हे परत हे बघ, धान्याचं कोठार.
धान्याचा कोठा पूर्णपणे धान्य इथे साठवून ठेवणार आहे.
हे ही पायऱ्या माहिती आहे काय, तिथून पोती घेऊन जाणार त्यांनी काय, आणि वर वरून वतणार धान्य.
हां हां
हे बंद असायचं पूर्ण, हे हे पूर्ण बंद असायचं.
हां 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 हे पूर्ण सगळं बंद. असं पायरीवरनं जाणार,
हा, पायरीवरून पोती घेऊन जायचं, वर टाकायचं. म्हणजे हे आता भरलं ते काय, इथे हे पूर्ण पॅक असायचं आणि इथं खाली तोंड असायचं, आणि ते तिथनं काढलं की तेवढंच ते घ्यायचं.
वरनं. हां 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 तिथनं काढायचं धान्य.
म्हणजे रायतीपुरतं जेवढं भरलं ते तेवढं ते बाहेर येणार आणि तेवढंच ते घ्यायचं.
हां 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 तिथं वरनं वाचणार,
हा वे वरती बघ, तिथून वरणार खाली, तिथून खाली वतून आणि इथून मग हे करणार.
हे सगळं पूर्ण भरणार.
हे पूर्ण भरणार आहे सगळं, वरून गच्च भरणार पूर्ण धान्याचं कोठार, पोती टाकणार वरनं. अशी किती ती एक. त्यावेळी महाराज की नाही काय, शेतकऱ्यांना कर्ज पद्धत होती. शेतकऱ्यांना कर्ज पद्धत, कर्ज म्हणून शेतकऱ्यांना महाराज पैसे देत नव्हते किंवा मुद्रा देत नव्हते.
हां हां हां
कर्ज म्हणून शेतकऱ्यांना अवजारे देत होते शेतीची, म्हणजे बैलजोडी, नांगर.
शेतीचे.
आणि मग शेतकरी कर्जाचं परतफेड म्हणून महाराजने धान्य द्यायचे, म्हणजे त्या धान्यातून सगळं महाराज चालवायचे, असं होतं ते.
थोडं धान्य काही चेष्टा आहे काय?
तिथं होल दिसते तुला काय, तिथं होल दिसते बघ.
हां हां त्या होल ना
ह्या होलमधनं धान्य काढायचं, पास करायचं बाहेर.
असं खाली.
आता हे आत्ता आता हे म्हणजे आत्ता आता हे काढलं ते हे सगळं बंद होतं.
हम्म? हा, हे आधी पॅकच होतं पूर्ण सगळे. इथे दरवाजा असायचा.
या तिन्हीचं नाव वेगवेगळं आहे. ते गंगा, यमुना, सरस्वती आणि असं तीन हे धान्याचं कोठार. याला अंबरखाना पण असं म्हणत होते पहिला.
सगळं भरून कसलं काय रचना आहे बघ तिथे. हम्म? किती म्हणजे भारी.
आणि ह्या धान्याच्या कोठारामध्ये, एका धान्याच्या कोठारामध्ये पंचवीस लाख खडे धान्य मावत होते, ते पण ह्याच्यापेक्षा जास्त असं वाटते. आणि हे बघा बांधकाम एकदम खतरनाक, चून खडक मिक्स आहे या बांधकामामध्ये.
जुनं सगळं पाणी.
बॉय किती खतरनाक आहे बांधकाम.
तेव्हा बघ सिमेंट बिमेंट काय नाही, खरं बांधकाम बघ.
हे खडी आणि चुनखडी हव्यात.
हम्म.
चुनखडीचा वापर करून आहे सगळं बांधलेलं. गद्दारच न्यायला त्याला शिक्षा करण्यासाठी आत कोंडून घालायचं पाण्यात.
पाण्यात. बरोबर. कसं दगड हे केलं बघ, कोरलं म्हणजे आत टाकलं खडा आहेत की दगड सगळे.
आणि हे आहे बघा तीन दरवाजातील आतील बांधकाम. आणि काय खतरनाक बांधकाम केलं बघा की. आणि हे सगळं पूर्ण बाहेरील भाग आहे बघा, म्हणजे बाहेरचं सगळं हे बुरुज आहे तिकडं बाग. आणि हे जे किल्ल्यावरचं जे पाणी, पावसाचं पाणी हे ते नाही, ते इथनं बाहेर सगळं खाली जातं. बांधकाम बघा एक नंबर कसं आहे. हे बघा तटबंदी किती खतरनाक. आणि इथनं गाड्या पण जातात खाली, गाव आहे कुठलं तर ते खाली गावाला जाते तिथं. आणि हे त्या कालचं विहीर आहे बघा हे.
एक मस्त फोटो काढूया दोघांमध्ये, एक एक सिंगल सिंगल.
तर नमस्कार भावांनो, परत एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण आलेलो इथे पन्हाळ्यावर, कारण स्वच्छतासाठी स्वच्छता मोहीम आहे आमचं. आणि हे बघा, महाराजांचं हे मंदिर आहे आणि मंदिरात सगळं पूजा आणि सगळं विधी त्यांनी संपूया आणि चालू करूया. चला. तर भावांनो, आता स्वच्छताला सुरुवात झालेली आहे आणि इथून आपण सब्जा कोठी, सब्जा कोठी झाल्यानंतर तीन दरवाजा, तीन जा दरवाजा झाल्यानंतर धान्याचं कोठार, असे प्रमुख प्रमुख जे आहेत ते सगळं पूर्ण स्वच्छता आणि जे किल्ल्याचं परिसर आहे ते पण आम्ही स्वच्छता करणार आहे पूर्णपणे. हे आमचं छत्रपती ग्रुप आहे. तर हे आम्ही सगळं पूर्णपणे स्वच्छ करून आज एक दिवस किल्ल्यासाठी आज आपण घालवणार आहोत.
आकाश, आकाश कुठे? येते का या? कोण आहे बघा, काय ते या. कागदा हे नका रे, कचरा नका, फक्त हे आणा. बंड्याला नाही आठवण करू नका, बंड्या खोळ्यासारखं करतोय. केलं की.
आणि हे रस्ता हे खाली डायरेक्ट विशाळगडला जाते पावनखिंडीतून. जे ज्यावेळी सिद्धी जोहरने किल्ल्याला पूर्णपणे वेढा मारलेला होता तेव्हा महाराजांनी इथूनच ह्या ह्या वाटानंच डायरेक्ट महाराजांनी विशाळगडला खाली गेलतं आणि तिकडं शिवा काशीदांना पाठवलेलं आणि महाराज इकडून बाहेर म्हणजे बाहेर पडलेलं इकडनं. ही ती वाट आहे, ही मोहिमेचं वाट आहे, इथूनच मोहिमेला सुरुवात झालं. हे खाली असं दरीतनं खाली असंच पावनखिंड पावनखिंड झाल्यानंतर मग विशाळगड.
अपना किला अ, स्वच्छ करके आ रहे हैं गाइस. WhatsApp guys.
तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा आणि असंच सपोर्ट करा. चला बाय.